आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव.
नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही सुद्धा सोनं आणि चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर मार्केटमध्ये जाण्यापूर्वी सध्या सोनं आणि चांदीचे भाव काय आहेत हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण अनेक लोक सोन्यात गुंतवणूक करू इच्छितात, काही जण चांदीत गुंतवणूक करू इच्छितात, तर काही जण लग्नसराईच्या हंगामात सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्याचा विचार करतात. आता लग्नाचा सीझन सुरू झाल्यामुळे बरेच लोक आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटवस्तू म्हणून सोनं चांदीचे दागिने देतात, तर काही जण स्वतःसाठीही दागिने घेतात. म्हणून जर तुम्हीही सोनं किंवा चांदीचे दागिने घेण्याचा विचार करत असाल तर आधी बाजारभाव जाणून घ्या, कारण लग्नाच्या हंगामात सोनं आणि चांदीच्या किमतीमध्ये चढ उतार मोठ्या प्रमाणात होत असतात. तर तुम्ही सध्या सोनं किंवा चांदीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे की सध्या बाजारात सोनं आणि चांदीचे दर काय चालू आहे. आम्ही तुम्हाला दररोज इथे सोनं आणि चांदीच्या ताज्या भावांची माहिती देत असतो. म्हणून जर तुम्हालाही रोज सोनं आणि चांदीच्या दरांची माहिती हवी असेल आणि बाजारातील अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आज आपण बोलणार आहोत चोवीस कॅरेट सोन्याबद्दल दराबद्दल. जर तुम्ही चोवीस कॅरेटचं सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर सध्या बाजारात त्याचा दर काय आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. चला तर पाहूया. एक ग्राम, दहा ग्रॅम आणि शंभर ग्रॅम सोन्याचे सध्याचे भाव काय आहेत. कालच्या तुलनेत आज सोन्याच्या दरात थोडी घसरण दिसून आली आहे. काल चोवीस कॅरेट सोन्याचा दर काय होता? एक ग्राम सोनं काल बारा हजार तीनशे एकतीस रुपये होता, पण आज तो एकाहत्तर रुपयांनी घसरून बारा हजार दोनशे साठ रुपये प्रति ग्राम झाला आहे. दहा ग्राम सोनं काल एक लाख तेवीस हजार तीनशे दहा रुपये होता, आज तो सातशे दहाने कमी होऊन एक लाख बावीस हजार सहाशे झाला आहे. शंभर ग्राम सोनं काल बारा लाख सव्वीस हजार होता, आज तो सात हजार शंभरनी कमी होऊन बारा लाख तेहतीस हजार शंभर झाला आहे. म्हणजेच सध्या सोन्याच्या बाजारभावात घट दिसून येत आहे, पण या घटीचा परिणाम कायमस्वरूपी असेल असं नाही. त्यामुळे गुंतवणुकीचा विचार तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. आता पाहूया बावीस कॅरेट सोनं कालच्या तुलनेत आज बावीस कॅरेट सोन्याच्या दरात किती रुपयांनी घसरण झाले आहे ते बघा.
एक ग्राम सोनं काल अकरा हजार तीनशे चार रुपये होता. आज तो पासष्ट रुपयांनी कमी होऊन अकरा हजार दोनशे एकोणचाळीस आहे. दहा ग्रॅम सोनं काल एक लाख तेरा हजार चाळीस होता. आज तो सहाशे पन्नास रुपयांनी कमी होऊन एक लाख बारा हजार तीनशे नव्वद झाला आहे. शंभर ग्रॅम सोनं काल अकरा लाख तीस हजार चारशे होता. आज तो सहा हजार पाचशे रुपयांनी कमी होऊन अकरा लाख तेवीस हजार नऊशे इतका झाला आहे. तर एकूण पाहता सध्या सोन्याच्या बाजारात घसरण दिसून येत आहे. जर तुम्ही सोनं खरेदी किंवा गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर या दरांचा विचार करूनच निर्णय घ्या.